मी अ, सर्व माझ्या लातूरकरांना आणि लातूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आपल्या प्रजासत्ताक दिनाच्या म्हणजे सव्वीस जानेवारीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिनासाठी सर्व माननीय नामदार श्री शिवेंद्रसिंहराजे भोसले साहेब यांच्यासह सर्व तमाम लातूरकरांचं जिल्हा प्रशासनाच्या वतीनं उपस्थित राहिल्याबद्दल मी निवेदक उद्धव थोडा आपला मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि हा देखना भारतीय प्रजासत्ताक दिनाचा सोहळा याच ठिकाणी संपला असं प्रशासनाच्या वतीनं जाहीर करतो.
आज अ, या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलं, त्या संविधानाच्या माध्यमातून आज आपण सगळेजण हे ही अ, जे स्वातंत्र्य आपल्याला मिळालं ते खऱ्या अर्थानं देशवासियांच्या अ, ताब्यात देण्याचं काम या संविधानामुळं आणि या प्रजासत्ताक दिनामुळं झालं.
सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. अत्यंत देखणं नियोजन ज्या सार्वजनिक बांधकाम विभागानं केलं त्या बांधकाम विभागाचे देखील मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
आज आपलं अ, सगळ्यांचा अतिशय अभिमानाचा, उत्साहाचा दिवस आहे. जगातली सगळ्यात मोठी प्रजासत्ताक, डेमोक्रेसी म्हणून अ, भारताला ओळखलं जातं आणि सगळ्यात मोठं संविधानसुद्धा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे लिहिलेलं आहे.
आणि शिक्षण विभागाला देखील सर्व विद्यार्थ्यांना आपण एक एक शाळा बाहेर सोडायची आहे. चित्ररथांचे प्रमुख त्यांनीही अत्यंत उत्कृष्टरित्या काम केलं, त्यांचंही मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि हा प्रजासत्ताक दिनाचा सोहळा याच ठिकाणी संपन्न झाला असं जाहीर करतो.
आणि सगळ्यांना एक अधिकार एका ह्याच्यामध्ये सगळ्यांना आणण्याचं काम हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानाच्या माध्यमातून केलं आहे.
धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
मी सगळ्यांना परत एकदा प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि देशाच्या प्रगतीमध्ये, देशाच्या सुरक्षेमध्ये सगळ्यांनी आपलं भारताचे नागरिक म्हणून योगदान देत राहावं ही विनंती करतो.
सर, जिल्ह्यात.